माझा मूळ पिंड लोकात राहणे आणि मला आठवतं की मी 35 वर्ष आमदार खासदार आहे. घरी असताना लोकांमधून मी 12 वाजेशिवाय काही अजून झोपू शकलो नाही. आणि सकाळी जर 6 वाजता उठलो मी आणि मॉर्निंग वॉकला जरी चाललो तर लोकांना पता आहे की हे 6 वाजता बाहेर पडतात, तर मॉर्निंग वॉकलाच माझ्याबरोबर 5-25 गप्पा मारत फिरत असतात. त्यामुळं 24 घंटे मी लोकांसाठी उपलब्ध असतो मतदारसंघात असल्याच्या बाद. आणि मतदारसंघात नसल्याच्या नंतर माझ्या कार्यालयात मी यंत्रणा उभी केलेली आहे. येणारा आपली समस्या सांगेल, त्याची नोंद घेतल्या जाईल, त्याचा फोन नंबर लिहिला जाईल. आणि मी गेल्याच्या नंतर पहिलं काम करतो की कोण मधल्या काळात येऊन गेलं, त्यांनी काय समस्या पुढं मांडली, त्याचा काय फोन नंबर आहे, त्याला पुन्हा फोन डायल करतो, तू येऊन गेला, मी नव्हतो, मी उद्या इथं आहे, तुला जर यायचं तर ये, नाही मी तुझ्याशी फोनवर बोलतो. अशी आमची एक यंत्रणा सेट आहे. त्याच्यासाठी 7 माणसं सतत माझ्या कार्यालयात कर्मचारी टाईप बसलेले असतात. आणि आम्ही आमचं ऑफिस सेट केलेलं आहे चांगलं, तालुका लेवलला, जिल्हा लेवलला सुद्धा. सामान्यातला सामान्य माणूस, पूर्वीची अशी पद्धत होती, गावच्या सरपंचाला घेऊन यायचं, आमदार खासदार आमच्या ओळखीचे नाही, चला भेटायचं आम्हाला. तो जेव्हा घेऊन येईल तेव्हा त्याची भेट व्हायची. माझ्या मतदारसंघात असं नाही, कोणीही सामान्यातला सामान्य माणूस माझ्याकडे येतो आणि मला सहजरित्या भेटतो. आणि त्याच्यामुळं कसं भेटायचं, काय भेटायचं हा जो प्रश्न आहे ना, असं नाही आहे. मी असलो तेव्हा केव्हाही त्यांना उपलब्ध असतो. आणि तो सामान्य आहे का तो मोठा आहे त्याच्याशी काही देणं घेणं नाही आम्हाला, तर सगळं ऐकून घेतो रीतसर.